नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी खड्ड्याची मेकअप लाली पावसामध्ये वितळून गायब. डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी उड्डाणपुलाखाली खड्ड्याला त्रस्त होते, परंतु IndiaNews28 मध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर कॉन्क्रीटकरण करून खड्डे भरण्यात आले. परंतु पहिलेच पावसाळ्यात 3 दिवसात खड्डे जैसे थे वैसेच झाले. कॉन्क्रिटीकरणचे काम पूर्ण बोगस असल्याने पावसाळ्यात जसेच्या तसेच झाले. मोटरसायकल, रिक्षा चालक, कारवाले व मोठे वाहन चालकांना तारेवरची कसरत करून खड्ड्यातून जावे लागत आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील ठेकेदार व इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, कार्यकारी अभियंता हे शिकलेले नसतील का? मुंबई ते अच्छाड गुजरात दरम्यान कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे. कशा प्रकारे चांगले काम होणार असा सवाल होत आहे. या सुरू असलेल्या नवीन कॉन्क्रीटकरण कामामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे झाले आहेत. ते पडलेले खड्डे कॉन्क्रीटने भरता येत नसल्याने डांबराने भरावा लागत आहे. मग कॉन्क्रीटकरण करण्याचा उद्देश काय? कॉन्क्रिटीकरणाच्या जवळजवळ 600 कोटीचे काम असून हा कोणाचे फायद्यासाठी आहे, असा प्रश्न जनते व वाहन चालकाकडून होत आहे. अहमदाबाद महामार्गावर कॉन्क्रीट करण्याचे काम सुरू असून कुठेही अपघात सूचना फलक लावण्यात आलेला दिसत नाही. तसेच खडी माती रस्त्यावर पडल्याने गाड्या घसरून दिवसेदिवस अपघातात वाढ होत आहे. याला जबाबदार ठेकेदार असला पाहिजे, परंतु पोलीसवाले मोटरसायकल व वाहने चालकावर गुन्हे दाखल करीत आहे असे दिसून येत असून हा न्याय कोणता, असा सवाल जनता करत आहे. रिपोर्ट IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.